मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gopal Study Target. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती महत्त्वपूर्ण प्रश्न. आजचा आपला प्रश्न सेट क्रमांक तीन आहे. यामध्ये आपण लाईव्हमध्ये दोन घेतलेले आहेत, आजचा तिसरा आहे. मोस्ट इम्पॉर्टंट पन्नास प्रश्न आपण बघणार आहोत, खूप महत्त्वपूर्ण आहेत, सर्वांनी नक्की बघा शेवटपर्यंत. चला तर मग प्रश्न क्रमांक एक आहे, खालीलपैकी कोणत्या महापुरुषाचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आहे? खालीलपैकी कोणत्या महापुरुषाचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत दयाना दयानंद सरस्वती, दादाभाई नौरोजी, राजाराम मोहन राय, गोपाळ कृष्ण गोखले. तर या ठिकाणी कोणत्या महापुरुषाचा जन्म आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे? तर गोपाल कृष्ण गोखले यांचा जन्म आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. पुणे ग्रामीण चालीला दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, नक्की लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर doctor B R Ambedkar, V Ra Shinde, Narayan Meghaji Lokhande, Mahatma Phule. तर मित्रांनो डिस्प्रेड क्लासेसची जी स्थापना आहे ती व्ही रा शिंदे यांनी केली होती. कोणी केली होती? व्ही रा शिंदे यांनी केली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर बघा आपल्याकडे इकडे पर्याय आहेत डॉक्टर आत्माराम पांडुरंग, गोपाल हरी देशमुख, दादाभाई नौरोजी, डॉक्टर सीताराम देसाई. तर मित्रांनो जो प्रार्थना समाज आहे त्याची स्थापना या ठिकाणी दादाभाई सॉरी डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती. तर मित्रांनो एकतीस मार्च अठराशे सत्त्याऐंशी रोजी मुंबई येथे या ठिकाणी आपल्या डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार या ठिकाणी बघा, सन इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? रायगड पोलीस दोन हजार तेवीसला प्रश्न आलेला आहे मित्रांनो, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर बघा याचे योग्य उत्तर काय होईल? सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती या ठिकाणी? महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली होती. नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत स्वामी विवेकानंद, महात्मा ज्योतिराव फुले, स्वामी दयानंद सरस्वती, रामस्वामी नायकर. तर मित्रांनो आर्य समाज होता, त्या आर्य समाजाची स्थापना या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. बघा इथे महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण पण आहे.
आर्य समाज हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेला एक धार्मिक पंथ आहे. स्थापना कधी झाली होती? दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरमध्ये गिरगाव मुंबई येथे झाली होती स्थापना. नंतर लाहोर येथे हलवण्यात आले, तेच तिथे मुख्यालय बनले. त्याचं मुख्यालय कुठं होतं? लाहोर येथे त्याचं मुख्यालय होतं. नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आपल्याला या ठिकाणी. चुकीची जोडी ओळखा. सत्यशोधक समाजाचे संस्थापक Mahatma Jyotirao Phule, Ramakrishna mission Swami Vivekananda, Brahmo Samaj Rajaram Mohan Roy, dispelled classes doctor Babasaheb Ambedkar. तर या ठिकाणी चुकीची जोडी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार डिस्प्लेड क्लासेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जी आहे ती चुकीची जोडी आहे मित्रांनो, कारण डिस्प्लेड क्लासेसची जी मिशन होती ती महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती, वी र शिंदे यांनी केली होती. त्यामुळे ऑप्शन नंबर डी या ठिकाणी चुकीची जोडी आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सात आहे मित्रांनो, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखतात? मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर बघा, नी च केळणकर, लोकमान्य टिळक, बाळशास्त्री चिपळूणकर आणि बाळशास्त्री जांभेकर. तर मराठी वर्तमानपत्राचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर बाळशास्त्री जांभेकर. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तसेच जांभेकर हे मराठी वृत्तपत्राचे जनक आहेत, तसेच ते मराठीतील पहिले पत्रकार पण आहेत. स्वदेशी परकीय शिक्षणाचा अभ्यास व्हावा यासाठी त्यांनी समाजजागृती, ज्ञानप्रसार, लोककल्याणासाठी बारा नोव्हेंबर.